जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा प्रवेश उत्सव कार्यक्रम, शिवणी रसुलापूर. रसुलापूर शाळेच्या पहिल्या दिवशी सोमवारी 23 जून रोजी आपल्या विभागाच्या शाळा चालू झाल्या. शाळेत मुलांच्या स्वागतासाठी जयंत तयारी करण्यात आली. या वर्गाच्या मुलांना शाळेची गोडी लागावी आणि भीती वाटू नये म्हणून पहिल्या दिवशी त्यांना समजून ढोल ताशांच्या गजरात प्रभात फेरी काढण्यात आली आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामेश्वर मारवदे, सरपंच सौ सत्यकला खडसे, उपसरपंच मधुकर काठोळे, गणेश कांबळे, पुरुषोत्तम बनसोड तसेच प्रमुख पाहुणे म्हणून तेजस्वी कोरे मॅडम, उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे प्रसाद सपकाळ, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, नांदगाव खंडेश्वर श्री विलासराव बाबरे, शिक्षण विस्तार अधिकारी श्री अविनाश आढव, केंद्र प्रमुख तसेच शाळेचे मुख्याध्यापक सौ निलिमाताई जुवार, भावराव राठोड sir, Nilima Mankar madam, Ramesh Shinde sir, Rajiv Dange sir, Vijay Nemade sir, Kumudini Kaware madam, Sangeeta Gajare madam, Aarti Vanjari madam इत्यादी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.